कुणी कुठं रोजगार निर्माण निर्मिती करायची, कुठं प्लांट न्यायचा, हा त्यांचा शेवटी वैयक्तिक जरी प्रश्न असला तरी माझ्याकडे जी माहिती आहे त्याच्यामध्ये कुठेही प्रोजेक्ट स्थलांतरित झालेले नाहीत. उलट हा पूर्ण आदिवासी बेल्ट असल्यामुळं तिथं आदिवासी बंधू भगिनींना रोजगार मिळावा यासाठी प्रयत्न आपण केले. आणि मगाशी जे मी सांगितले की जिल्हा उद्योग परिषद जी आहे त्या परिषदेच्या माध्यमातून विराज नावाची जी कंपनी आहे ती सहा हजार पाचशे कोटी रुपयाची गुंतवणूक दानवे साहेब या वाडा परिसरामध्ये करते. त्याच्यामधनं हजारो लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. आणि एवढ्यापुरतंच आम्ही थांबलो नाही, एक कंपनीही सहा हजार पाचशे कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट करते, पण टोटल परिषदेचे एमओयू जे एकोणीस झालेले आहेत त्याच्यामधनं नऊ हजार तीनशे नव्वद कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही या वाडा परिसरामध्ये होणार आहे. त्याच्यामुळे कुठेही प्रकल्प गेलेले नाहीत. प्रकल्पांना ऊर्जी ऊर्जितावस्था देण्यासाठी आणि नवीन प्रकल्प येण्यासाठी शासन कटिबद्ध आहे आणि त्या ताकदीचा इन्सेंटिव्ह आपण त्या ठिकाणी देतोय. आपण इलेक्ट्रिसिटीचा या ठिकाणी जो उल्लेख केला, मला आपल्याला देखील एक विरोधी पक्षनेता म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की इलेक्ट्रिसिटीचा रेट किती आहे याच्यापेक्षा इलेक्ट्रिसिटीच्या रेटवर आम्ही इन्सेंटिव्ह किती देतोय याचा देखील स्टडी प्रत्येकानं करणं गरजेचं आहे. कारण जे एम एस एम ई पासून अल्ट्रा मेगा प्रोजेक्टपर्यंतचे सगळे प्रोजेक्ट येतात आणि त्यांना जी काही इन्सेंटिव्ह स्कीम दिली जाते त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती असते. त्या समितीचा सदस्य मी देखील आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत आणि त्याचे चेअरपर्सन मुख्यमंत्री असतात. ही जर बैठक वारंवार झाली, दुर्दैवाने मागच्या तीन वर्षामध्ये ती अठरा अठरा एकोणीस एकोणीस महिने होऊ शकली नाही, पण आम्ही एक टार्गेट ठरलेलं आहे की ही जी बैठक आहे ही तीन चार महिन्यांना करायची आणि त्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटीला सबसिडी असेल, इलेक्ट्रिसिटीमध्ये काय इन्सेंटिव्ह असेल, जागेसाठी काय इन्सेंटिव्ह असतील, ही देण्याची भूमिका शासनाने घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीचा अनेक कंपन्यांमध्ये आम्ही केलेला आहे, एकाच कंपन्यांमध्ये नाही. त्याच्यामुळे इलेक्ट्रिसिटीचा आज तुम्हाला दर जरी जास्त दिसत असला तरी आम्ही त्यांना इन्सेंटिव्ह देतो आणि ज्या ज्या पद्धतीनं त्यांना सहकार्य करायचं आहे ते उद्योग विभागाच्या मार्फत आणि सरकारच्या माध्यमातून आम्ही शंभर टक्के करतोय.
जयंत पाटील, आता शेवटचा प्रश्न, जरा सोळा मिनिट बारा मिनिटं झाली.
सभापती महोदया, मंत्री महोदयांना प्रश्न असा आहे, प्रश्न विचारण्यामध्ये मंत्री महोदय ज्यांनी प्रश्न विचारलेला आहे शिंदेनी, त्यांना एक म्हणजे की आपले प्रकल्प गुजरातमध्ये जातात आणि हे गुजरातमध्ये जातात हे बॉर्डरवर आहे, म्हणजे वाडा हे बॉर्डर आहे गुजरातच्या, की एक तासामध्ये गुजरातची बॉर्डर तिथे लागते, त्याच्यावर तुम्ही काहीतरी प्लॅनिंगनी बंधन करणार का? कारण आधी त्यांनी प्रकल्प उभारला तेव्हा आपण इन्सेंटिव्ह दिल्या, सवलती दिल्या, जमिनीमध्ये मुद्रांक शुल्क दिलं, ह्या सगळ्या गोष्टी केल्या, म्हणजे आपले पण पैसे त्याचे अडकलेले आहेत आणि सोयीच्या म्हणून आज पुन्हा नेत असतील, त्याच्यावर तुम्ही समाधानकारक उत्तर दिलं नाही. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी जे प्रकल्प येणार म्हणून सांगता ते प्रकल्प, कारण जागा मिळवण्याला किती त्रास होतो तुम्ही बघितलं की आज नवीन प्रकल्प आला, प्रकल्प यायला तयार आहे, आपण दोघं जण म्हणून करतो तरी प्रकल्पाची जागा लोक आज देत नाहीत आणि जगामध्ये आहे, आपल्याकडे नाही आहे, जगामध्ये आहे आणि त्यामुळे थांबणारं नाही आहे. आणि त्या दृष्टीने विचार करून शासन त्याच्या बाबतीत योग्य ही पॉलिसी ठरवेल का? तिसरा एक प्रश्न माझा आहे की एम I D C आहे म्हणून नाही, तुम्ही उद्योगमंत्री आहात, राज्याचे आलेले सगळे उद्योग तुम्ही या ठिकाणी बघायचे आहे, त्याच्यावर देखभाल करायची आहे आणि त्याला वाढतील कसं त्याचं सहकार्य करायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्याचं तुम्ही म्हणता आम्ही एम I D C नाही, एम I D C काय तुमचा पार्ट आहे शेवटाचा, पण या ठिकाणी असलेल्या उद्योग हे मिळतात, उभा करताना भरपूर सवलती आपल्याला द्याव्या लागतात आणि त्या दृष्टीने तुम्ही एम I तुम्हाला एम I D सीच्या प्रेमात तुम्ही जास्त आहात आणि म्हणून एम I D सीच म्हणजे उद्योग खाता असं नाही आहे. जे इतर उद्योग आहेत त्याबाबत पण आपण ते उद्योग राहतील, वाढतील किंवा नवीन येतील एम I D C सोडून, त्याबाबत काही धोरण शासन जे आहे त्याचा पाठपुरावा करेल का?
सभापती महोदया, मी कुठेही उत्तरामध्ये असं म्हटलेलं नाही की एम I D C पुरताच मी मर्यादित आहे. मी उत्तर असं देताना सांगितलं की ज्या पद्धतीनं एम I D C आहे असा फेक नरेटिव्ह सेट केला जातो, अशा पद्धतीनं करू नये असं मी म्हटलं. मी एम I D सीचाच फक्त मंत्री आहे असं मी म्हटलं नाही. आणि दुसरं, पोतनीस साहेबांनी ज्या ठिकाणी विचारलं की फायर ब्रिगेडचं तुम्ही काय करणार आहे ह्या उद्योगांसाठी, तर आम्ही त्याला मान्य केलं ना की नवीन जी आम्ही एम I D C करतोय तिथं फायर ब्रिगेडचं आरक्षण टाकून तिथं अग्निशमन यंत्रणा उभारली जाईल. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा बाई आपण या ठिकाणी सांगितलं की गुजरातला प्रकल्प गेले, कुठं गेले कुठं ते म्हणाले. हाच हाच थोडाफार
नाही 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 आता चला पुढे थांबा.
मला उत्तर द्यायला द्या भाऊ. तुम्ही देखील राज्याचे राज्याचे उद्योगमंत्री होता, राज्यमंत्री होता, त्याच्यामुळं असा काय एक दिवसामध्ये उद्योग मला वाटला म्हणून इकडे गेला आणि सचिन भाऊंना वाटला म्हणून तिकडे गेला असं जात नाही. त्याच्या मागची काहीतरी पार्श्वभूमी लागते. काय भाऊ, आता सभापती महोदया, सचिन भाऊंना बसून बोलू नये अशी सूचना आपण द्याव्यात.
शिंदे बोलतायत,
मुद्दा असा आहे की ज्यावेळी मी बसल्यावर बोला ना सचिन भाऊ, मुद्दा असा आहे ज्याचा मगाशी मी असा स्पर्श केला त्या मुद्द्याला, प्रकल्प का सभापती महोदया जातात, तर मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली असलेली कॅबिनेट सब कमिटी अठरा अठरा महिने होत नाही म्हणून प्रकल्प जातात.
कोणालाच नाही परवानगी आता. बोललाय दादा मगापासून.
त्यांना आम्ही इन्सेंटिव्ह देत नाही म्हणून प्रकल्प जातात. परंतु eknath shinde साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर आजपर्यंत चार कॅबिनेट सब कमिट्या झाल्यात, त्या मागच्या तीन वर्षामध्ये एक कॅबिनेट सब कमिटी झाली. त्याच्यामुळे वेदांता फॉक्सकॉनवर जर बोलायचं झालं त्याच्यामध्ये मी श्वेतपत्रिका काढलेली आहे आणि त्या व्हाईट पेपरमध्ये जर काही चुकीचं वाटलं असतं या सहा महिन्यामध्ये बंटी साहेब, तर माझ्या विरोधात कोर्टामध्ये पण काही लोक गेले असतील ना. बघा, ते आता लक्ष नसल्यासारखं दाखवतात, म्हणजे त्यांना मी सांगतोय ते सगळं पटतंय.
माझी फक्त भाऊ तुम्हाला विनंती एवढीच आहे,
नाही आता दरेकर, हा बस. नाही नाही एक मिनिट सचिन भाऊ, सचिन भाऊ थांबा जरा, हरकत देते, हरकत देते. अहो दरेकरांनी मगापासून हात वर केलाय. सचिन भाऊ, बाकीच्या सदस्यांना पण अधिकार आहे.
सचिन भाऊ, सभापती महोदय, सभापती महोदय, सब- सभापती महोदय, शशी शशी सभापती महोदय, सभापती महोदय, रेकॉर्डवर चुकीचं जाऊ नये.
नाही दरेकर बोला. देते देते देते. हे पण असं तुम्ही करायचं नाही हा. त्या- तुम्हाला सगळ्यांना बोलायला दिलं, परत तुम्ही त्याला त्याला गोंधळ करता. थांबा जरा. हा
विरोधी पक्षाला सवय लागलेली आहे, खोटं बोल पण रेटून बोल.
आता
माझी विनंती आहे, जे जयंत भाई या ठिकाणी बोलले की गुजरातला प्रकल्प गेले, मंत्री महोदयांनी सांगितलं एकही प्रकल्प गेला नाही. त्याच्यामुळे खोटं महाराष्ट्रातील जनतेसमोर गुजरात गुजरात एक प्रकल्प जात नाही आणि चित्र खोटं उभं करतात. माझी विनंती आहे की जर फॅक्ट नसेल तर त्या रेकॉर्डवरनं काढून टाका.
आता पुरे करा आता. हा
कालच कालच या सभागृहामध्ये मी जाहीर केलेलं आहे की तीन वर्षामध्ये या तीन वर्षामध्ये आम्ही ज्या काही सगळ्यांनीच मिळून दावोसच्या फेऱ्या केल्या किंवा दावोसचा दौरा केला, त्याच्यातले किती प्रकल्प महाराष्ट्रामध्ये आले, किती प्रकल्प गेले, याच्या बाबतीमध्ये देखील व्हाईट पेपर विधानसभेच्या अधिवेशनाच्या अगोदर, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर काढण्याचा निर्णय शासन म्हणून आम्ही घेतलेला आहे.
कळणार आहे
सहा महिन्यापूर्वी जो फॉक्सकॉनच्या बाबतीमध्ये व्हाईट पेपर काढला त्याच्यानंतर कोणच काय बोललं नाही, फक्त ऐकून घेतलं आम्ही इकडे जाणार तिकडे जाणार. मी त्यावेळी देखील सांगितलेलं होतं की चार प्रकल्पांच्या बाबतीमध्ये पत्रकार परिषद घेऊन बोंबाबोंब करण्यापेक्षा.
आणि तरी परत म्हणतात की आमची समाधान झालं नाही. तर मला हे पाहण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी परत परत सांगितलेलं आहे. बरं, दुसरं सन्मान ते तुम्ही ते तुम्ही ठरवा, तुम्ही आता कशाला बोलता उगाच, तो विषय नाही आहे. हे पण लोकशाहीमध्ये जे योग्य असेल ते होतच असतं. चला प्रश्न क्रमांक.